सर, तुम्हाला असं कधी अ, भीती वाटते का?
मी काय खोटं सांगणार नाही, भीती मला वाटत होती. सत्य हे आहे. सगळ्यांप्रमाणे मी मला भीती वाटायची. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली माझ्यावर हल्ला झाला पहिल्यांदा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली, आणि तो वडाळ्याला झाला आमच्या प्रिंटिंग प्रेसच्या इथे, कारण आम्ही शिवसेनेवर अंक काढला होता आणि तेव्हा सीमा प्रश्नावर शिवसेनेने मोर्चा काढला होता आणि येताना ना तेव्हा विटी होतं, विटी स्टेशन, ते लुटलं होतं. म्हणजे इतकं लुटलं होतं ना की विटी स्टेशनवर शोकेसेस असायच्या ना, त्या सर्व चपला लुटल्या होत्या, ब्रेसियर्स लुटले होते, काय काय लुटलं होतं ह्या सगळ्या शिवसैनिकांनी. तर शिवसेनेवर आम्ही कव्हर स्टोरी केली. मी तेव्हा दिनांकमध्ये होतो, साप्ताहिक दिनांकचा मी संपादक होतो. आम्ही एक कव्हर स्टोरी केली आणि हे सगळं लिहिलं. दिनू रणदिवेंनी तो लेख लिहिला होता. अं, शिवसेनेची चांगली बाजूही लिहिली होती. तर आमचं ऑफिस होतं तिथे भडकंब रोडला, म्हणजे ग्रँट रोडला. तर तिथे छबू झारापकर नावाचा शिवसेनेचा नगरसेवक होता. तो चिडला. आता ते त्यांना लॉयल्टी दाखवायला लागते. आमचा प्रेस वडाळ्याला होता. तर तिथे माझ्यावर हे प्रसिद्ध झाल्यावर माझ्यावर आणि माझे मित्र राजीव नाईक यांचा प्रेस होता, त्यांच्यावर एक दिवस दुपारी शिवसैनिकांनी हल्ला केला.
ओके.
म्हणजे ते शिवसैनिक होते त्यावेळेला मला माहीत नाही, नंतर पोलीस तपासात सिद्ध झालं. आणि मला इथे ब्लेड मारली. मी एक के एमला होतो अं, दोन दिवस आणि पहिलाच हल्ला माझ्या आयुष्यातला असा हल्ला होईल.
अरे.
आणि मी काय लिहिलं होतं, मी असं मानत होतो की जे सत्य आहे ते मी लिहिलं, मला का मारतील? म्हणजे हा तरुण तर तरुणपणचा जो तर तर तारुण्यातला जो वेडेपणा असतो ना, वेडेपणा असतो ना, म्हणजे माझा जन्म एकोणसाठचा, ही घटना एकोणऐंशीची, वीस वर्षाचा होतो, वीस बावीस वर्षाचा.
वेडेपणा असत.
तर मला असं, मी सत्य बोलतोय, मला काय म्हणून माहिती आहे? अरे इथे ख्रिस्ताला सुद्धा ठेवलं नाही लोकांनी, तर मी कोण आहे यार सत्य बोलणारा मोठा. तर हल्ला केला असा, त्यावेळेला मला खूप भीती वाटली अनेक दिवस.
ओके.
म्हणजे आपण हे करायचं की नाही पत्रकारिता, असा मनात प्रश्न आला. पण मी मनाला समजावलं, हे बघ, तुला जर पत्रकारिता करायची असेल आणि सत्य सांगायचं असेल तर घाबरता कामा नये. मी अनेक दिवस ना मागून कोणी मारेकरी येत आहेत असं मागे वळून वळून बघायचो.
हो.
काय मित्र मला घरी सोडायला यायचे अनेक दिवस. आमचे द्वारकानाथ संजगिरी म्हणून माझे मित्र आहेत, ते शिवाजीपार्कला राहतात, ते असे घरी सोडायला ते आणि त्यांची बायको वगैरे यायची.
हा.
त्यावेळेला मी घाबरलो असतो ना तर गडबड झाली असती. पण तेव्हा मी मनाला समजावलं, आपण घाबरायचं नाही, हे चालू ठेवायचं आणि बघूया काय होतंय. फार फार तर काय होईल, मरू आपण. माणसं ॲक्सिडेंटमध्ये मरतात, माणसं कधीही मरू शकतात ना. काय आता हे आता हे पडलं सगळं तर आपलं काय होईल कोण माहिती आहे, काही आयुष्याचा भरोसा नाही.
खरं आहे.
आपण चांगलं काम करत मरूया असं मी ठरवलं. तेव्हा माझी मरणाची भीती गेली.